नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या PR Decode या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण शिकतो स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त विषय अगदी सोप्या आणि समजण्यासारख्या भाषेत. म्हणून अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा PR Decode YouTube चॅनलला, जेणेकरून तुम्हाला दररोज नवे शैक्षणिक व्हिडिओ मिळतील. आजचा आपला विषय आहे शब्दसंपदा व भाषेचा वापर. हा विषय मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि अनेक परीक्षांमध्ये यावर प्रश्न विचारले जातात. तर चला मग सुरू करूया. शब्दसंपदा म्हणजे काय? तर मित्रांनो, शब्दसंपदा म्हणजे भाषेत वापरले जाणारे सर्व शब्दांचा संग्रह म्हणजे शब्दसंपदा होय. आपण जे दैनंदिन जीवनात जे शब्द वापरतो त्याच्यात बोलतो ते शब्दसंपदा होय. उदाहरणार्थ मराठी भाषेत आपल्याकडे आई, वडील, शिक्षक, शाळा, अभ्यास आणि ज्ञान हे सगळं शब्द आहेत. हे शब्द एकत्र मिळून मराठीची शब्दसंपदा तयार करतात. तर मित्रांनो, पुढे बघूया सह अर्थ. सह अर्थ जर तुम्हाला सांगायला गेलं तर ज्या भाषेत जितकी अधिक शब्दसंपदा तितकी समृद्ध मानली जाते. उदाहरणार्थ संस्कृत भाषेतील शब्दसंपदा अत्यंत विशाल आहे. आपल्याला माहिती, देवांची भाषा, देवलोकांची भाषा कोणती? संस्कृत भाषा. सर्वात जुनी भाषा म्हणजे संस्कृत भाषा. इंग्रजी भाषेची शब्दसंपदा जगात सर्वाधिक आहे. तर या जगात सर्वात जास्त भाषा बोलली जाते तर इंग्रजी. मराठी भाषेची शब्दसंपदा संस्कृत, फारसी, अरबी, इंग्रजी या सर्व भाषेतून घेतलेल्या शब्दांनी समृद्ध झालेली आहे. म्हणजे कोणती भाषा? तर मराठी भाषा. आता बघूया भाषेचा वापर म्हणजे काय, भाषेचा वापर कसा केला जातो आणि भाषा म्हणजे काय. भाषेचा वापर म्हणजे विचार, भावना, अनुभव, ज्ञान इत्यादी व्यक्त करण्यासाठी शब्दांचा योग्य आणि अर्थपूर्ण उपयोग करणे. जर आपण शब्दाचा वापर योग्यपणे जर आपण वापर नाही केला तर त्याचा काही अर्थ राहत नाही. उदाहरणार्थ आता जर चुकीचा वापर कसा जातं, मी आज शाळा गेला, याला काही अर्थ आहे का मित्रांनो? मी आज शाळा गेला म्हणजे काय, आपला कालच नाही, हे चुकीचं वाक्य. योग्य वापर काय, मी आज शाळेत गेलो, हे झालं योग्य वापर. म्हणजे काय, मी आज शाळेत गेलो हे झालं योग्य वाक्य. या वाक्याला अर्थ आहे. म्हणजे भाषेचा वापर करताना आपल्याला व्यवस्थित त्या शब्दांचा वापर केला जातो, म्हणजे ज्याचा अर्थ असतो. पुढे बघूया भाषेचा योग्य वापर म्हणजे काय. भाषेचा योग्य वापर म्हणजे शब्दांचा अर्थानुसार वापर, व्याकरणदृष्ट्या शुद्ध शुद्ध रचना, वाक्यरचना सोपी आणि अर्थपूर्ण, प्रसंगानुरूप योग्य शब्दांची निवड म्हणजे शब्दाचा अर्थानुसार वापर करण्याबरोबर आहे. व्याकरणदृष्ट्या शुद्ध रचना म्हणजे आपण जर व्याकरण जर शुद्ध नाही ठेवलं भाषेमध्ये तर त्या शब्दाला काही अर्थ नाही. वाक्यरचना सोपी आणि सरळ अर्थ. वाक्यरचना म्हणजे आपण जेव्हा वाक्य करतो ती सोपी आणि अर्थपूर्ण असली पाहिजे, नाहीतर त्या वाक्याला काही अर्थ नाही. प्रसंगानुरूप योग्य शब्दांची निवड म्हणजे कोणत्या वाक्याला कोणता शब्द वापरला पाहिजे याचे पण आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. आता बघूया शब्दसंपदा वाढवण्याचे मार्ग कोणते कोणते आहे. वाचनाची सवय लावा. वृत्तपत्रे, पुस्तके, मासिके वाचा इत्यादी. म्हणजे जेव्हा आपण वाचनाची सवय लावतो त्याच्यामध्ये आपण वृत्तपत्रे म्हणजे न्यूजपेपर वाचतो, पुस्तके वाचू शकतो आपण, मासिके वाचा, आपण स्टोरी वाचू शकतो, ज्याच्याने आपल्याला आपली भाषा, आपला अर्थसंग्रह, आपलं जे काही भाषा असतं ते सुधारतं. दुसरं, नवीन शब्द लिहून ठेवा, शब्दकोश वापरा, डिक्शनरी वापरला पाहिजे. का बरं की आपण आपल्याला बघतो की दैनंदिन आयुष्यात आपल्याला खूप काही असे नवीन शब्द पाहायला भेटतात ज्याचा अर्थ आपल्याला माहीत नसतो. तर आपल्याला नवीन शब्द लिहून ठेवायला पाहिजे ज्याच्याने आपल्याला त्याचा अर्थ कळतो. दररोज नवीन 5 शब्द शिका, कारण आपण जेव्हा नवीन शब्द शिकतो आपला शब्दसंग्रह पण वाढतो आणि आपला जी भाषा आहे त्याच्यामध्ये पण सुधार होते. लेखन सराव करा. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे आपला लेखन सराव. आपण जेवढा लेखन सराव ठेवू आपला अक्षर पण तेवढं सुंदर असतो, आपला वाचन अभ्यास सगळा वाढतो. प्रश्न क्रमांक 5, शब्दाचा अर्थ सह वाक्य बनवा. म्हणजे हे जे आपण शब्द करतो त्याचा कुठं शब्द तो कोणत्या वाक्यामध्ये प्रॉपर बसू शकतो ह्याचा आपल्याला काळजी घेतली पाहिजे. उदाहरणं, नवीन शब्द, अर्थ, वाक्य. प्रोत्साहन, उत्साह, दैनंदिन शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. म्हणजे नवीन शब्द अर्थ वाक्य जेव्हा बनतो तेव्हा आपल्याला प्रोत्साहन भेटतं, उत्साह असं देणे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. म्हणजे आपण जेव्हा शाळेत असताना जेव्हा आपण नवीन शब्द शिकतो किंवा शिक्षकांना देतो आपल्याला उत्साह वाढतो, प्रोत्साहन भेटतं, तर आपल्याला दैनंदिन काहीतरी शिकायला काहीतरी भेटतं. संकल्प निधार, मी रोज अभ्यास करेन असा संकल्प केला म्हणजे काय, मी आज काहीतरी नवीन शिकलो आणि मी आजपर्यंत असं धरलं की मी आजपासून संकल्प धरलं की मी रोज अभ्यास करणार. याच्यानं आपलं काय वाढतं, एक आपण एक संकल्प घेऊन टाकतो आपल्या आयुष्यात की मी आजपासून ही गोष्ट नेहमी करणार आहे. पुढं बघूया भाषेचा वापर सुधारण्यासाठी उपाय. आता भाषा जर सुधारायची असेल तर काय काय उपयोग आहे? उपाय 1, योग्य उच्चार आणि शब्दलेखन शिका. मी तुम्हाला बोललो ना मित्र मागं की योग्य उच्चार आणि शब्दलेखन खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही वाचन करा तेव्हा तुमचं योग्य उच्चार होईल आणि शब्दलेखन लिहा तेव्हा तुमचं ज्ञान वाढतो. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दांचा सराव करा. तुम्हाला जेवढे शब्दांचा सराव होतील तुम्हाला योग्य उच्चार करायला सोपा जाईल. आपल्याला प्रत्येक शब्दाचा समानार्थी विरुद्धार्थी शब्द माहीत असला पाहिजे. आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत.
प्रश्न क्रमांक 3 मध्ये बघू आपण, म्हणी आणि वाक्यप्रचार वापरायला शिका. आपण वाक्यप्रचार आणि म्हणीकडे दुर्लक्ष करतो, पण आपल्या आयुष्यात किंवा आपल्या भाषेत जेव्हा पण आपण कोणती पण भाषा शिकतो त्याच्यामध्ये म्हणी आणि वाक्यप्रचार हे खूप महत्त्वाचं असतं. शुद्ध लेखनावर लक्ष द्या. नेहमी मी बोलत आलेलो की शुद्ध लेखन आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात किंवा आपल्या भाषेत तरी खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण शुद्ध लेखनावर आपलं कळतं की आपलं शिक्षण किती आहे, आपला अभ्यास किती आहे. बोलताना आणि लिहिताना योग्य शब्दांची निवड करा. मित्रांनो, सर्वात महत्त्वपूर्ण, आपण एखाद्या व्यक्तीसोबत बोलतो किंवा आपण एखादं कार्य करत असतो तर सगळं कशावर डिपेंड असतं? आपल्या भाषेवर. आपण कशी भाषा वापरतो, कसे शब्द वापरतो, याच्यावरून आपल्याला आपले आचरण कळतात, आपलं ज्ञान किती ते कळतं, आपलं वाचन किती ते कळतं, आपल्याला किती वाचण्याचं हे सवय आहे, आपल्याला वाचण्याचे किती लाभ होते हे कळतं आपल्याला. म्हणून बोलताना आणि लिहिताना योग्य शब्दाची निवड केली पाहिजे नेहमी. आता बघूया उदाहरण. चुकीचं वाक्य काय? तो माणूस मोठा हुशार आहे पण आळशी सुद्धा आहे. या वाक्याला काही अर्थ कळाला का मित्रांनो आपल्याला? नाही. तो माणूस मोठा हुशार आहे पण आळशी सुद्धा आहे, म्हणजे याच्यात काय कळत नाही आहे. योग्य वाक्य काय असेल? तो माणूस हुशार आहे, हुशार असला तरी आळशी आहे. म्हणजे तो माणूस हुशार आहे पण काय आहे? आळशी आहे. हे झालं बरोबर वाक्य आणि हे झालं चुकीचं वाक्य आणि हे झालं बरोबर वाक्य. पुढे बघूया स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे. आता बघा, तुम्हाला हे महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवायचे, जे TET, MPSC, police भरती, railway सेवामध्ये विचारले जाणारे अनेक भरतीमध्ये विचारले जाणारे असतात. हे प्रश्न येतात. शब्दसंपदा म्हणजे काय, भाषेचा वापर याचा अर्थ काय, भाषेचा योग्य वापर कसा करावा, शब्दसंपदा वाढवण्याचे 2 मार्ग सांगा, चुकीचा व योग्य भाषेवर वापर ओळखा. तर मित्रांनो, हे होतं आजचं आपल्याला शब्दसंपदावर व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आपण आज व्हिडिओ इथं संपवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.